हां, राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मिरची या पिकावर थ्रिप्स, मोवा, पांढरी माशी, तुडतुडे हे कोण कोणत्या कीटकनाशकानं जातं हे आज मी तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ही मिरची आहे आपली, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला आज पेट्रोल फवाऱ्यानं आपल्याला फवारा द्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण कोणतं कोणतं कीटकनाशक घेणार आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, जंप जंप हे आहे थ्रिप्ससाठी. आणि शेतकरी मित्रांनो, एस एल आर पाचशे पंचवीस हे आहे पांढरी माशी, मोवा, तुडतुडे याच्यासाठी. याच्यामुळं शंभर टक्के पांढरी माशी जाते शेतकरी मित्रांनो. एस एल आर पाचशे पंचवीस हे घ्यायचं आपल्याला तीस मिली. आणि जर आपली मिरची फूल आणि फळ बरोबर होत नसेल, जर बोरांची कमी असेल शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही बोरान टाकू शकता. हे बघू शकता तुम्ही, बोरान बोरान घ्यायचं वीस ग्रॅम. तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, बोरान, जंप आणि एस एल आर पाचशे पंचवीस हे तिन्हीचं मिश्रण करून आपण आज टाकणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर तुमच्या मिरचीवर जर पांढरी माशी, मावा, तुडतुडे जर असेल तर याच्यामुळं सर्व काही कंट्रोल होऊन जातं. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो तुमच्या मिरची पिकाचं, शंभर टक्के तुमची मिरची एकदम क्लिअर होऊन जाईल आणि कोकडा बोकडा सर्व सर्व काही क्लिअर होऊन जाईल शेतकरी मित्रांनो. तर असं नियोजन करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.